मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय. तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना समाधी होऊन साडेसातशे वर्ष झालेली आहे. तेव्हा जिकडे तिकडे महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या इथे उत्सव चालू आहे. आळंदीचा प्रश्न नाही, फार मोठा उत्सव आणि संस्थांनी केलेला आहे. भरपूर लोक आलेले आहेत आणि चांगल्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे. तेव्हा मोठ्यांचं मोठं असते, आपण सुद्धा काहीतरी करत आहे. मोठे करता करून राहू द्यायचं, चांगली आनंदाची गोष्ट आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा साडेतीनशे उत्सव तुमच्याकडून होऊन राहिलेला आहे, आनंदाची गोष्ट आहे. सर्व मंडळी जमून ज्ञानोबराचा आशीर्वाद प्राप्त व्हावा आणि त्याची सेवा आपल्याकडून व्हावी, एवढ्याकरता ज्ञानेश्वर महाराज हे सगळ्या जगाची आई आहे. तेव्हा साधू संतांनी त्यांना कोणती पदवी दिलेली आहे? माऊली पदवी आहे. ज्ञानराजवारी जय जय माऊली,
योगेश माऊली गोपाल
म्हणजे ज्ञानोबाई आहे.
श्यामची
जसं आईचं प्रेम मुलावर असते त्याप्रमाणे ज्ञानोबराचं प्रेम आमच्या जनतेवर आहे. हे विश्वाची माती घर ऐसी मती जयाची तेव्हा असे जे ज्ञानेश्वर महाराज ज्ञानदेवे रचला पाया तुका झाला असे आपल्या मराठा संप्रदायामध्ये पाया कोणी रचला?
पाया यांनी
ज्ञानेश्वर महाराज. आणि कळस कोणी रचला?
तुकाराम
तुकोबाराय. धन्य जयाच्या पोटी ज्ञानदेव जन्मले. त्यांच्या आईचं नाव विठ्ठल होते, रुक्मिणीबाई होती, वडिलाचं नाव विठ्ठल होते. आणि त्यांच्या पोटी या चार रत्नाचा अवतार झाला. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई. ज्ञानेश्वर महाराज विष्णूचा अवतार, सोपान काका ब्रह्माचा अवतार, निवृत्तीनाथ महाराज शंकराचा अवतार आणि मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जुनी लागे असे चारही देव आणि आळंदीमध्ये रुक्मिणीबाईच्या कुशीमध्ये जन्माला आला. आमचे तुकोबाराय आईच्या जन्माला आले आणि त्यांचं नाव अजूनही जसंच्या तसंच आहे. त्याच्यामुळे आपला महाराष्ट्र आनंदात आहे. त्याचे एक मोठे पुरुष असतात ना, जिजाबाईच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज मानव हिंद राज्य निर्माण केलं. त्याचप्रमाणे आपला महाराष्ट्र चांगला आहे. आळंदी पुण्यभूमी पवित्र आणि त्याचाच नाम घेतो ज्ञानराजा सुपात्र. असा या ज्ञानेश्वर महाराजांचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागोजागी त्यांची आवडती असणारे लोक मोठ्या आनंदाने असं करीत आहे. तेव्हा आज त्याची गरज आहे. मुलाला सुधारण्याकरता, त्याला मार्गदर्शन करण्याकरता असे कार्यक्रम होणं अत्यंत गरजेचं आहे. आळंदीतच नव्हे तर संपूर्ण गावागावामध्ये कार्यक्रम व्हायला पाहिजे, लोकांनी उत्साहाने केलं पाहिजे, सगळा भाग घेतला पाहिजे. आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही आणखी हा कार्यक्रम करता आणि भाग घेता म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना आणि हा शंका आनंद देण्याकरता ज्ञानेश्वर महाराज आहे. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणला,
ज्ञानदेव
ज्ञानदेव देतो पण वासुदेव शिवतो
अखंड वदिनी वदितो.
असे ज्ञानदेव सर्वांचा ज्ञानराज माझी योग्याची मान अनाथाचा नाथ जनार्दन असं म्हटलेलं आहे. तेव्हा ज्ञानेश्वर महाराजाकडून आपल्याला प्रसाद आहे. ज्ञानेश्वर या ज्ञानेश्वरचं पारायण करणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वरचं पारायण, हरिपाठ करणं, भजन करणं, कीर्तन करणं आणि आनंदामध्ये ज्ञानोबाराचा प्रसाद मिळेल. आपल्याकडून होणारी क्रिया ज्ञानोबाराच्या प्रित्यर्थ झाली तर ज्ञानोबाराला आनंद झाल्याशिवाय मुलगा चांगला निघाला म्हणजे बापाला काय होतं, आनंद होत असतो.
आनंद
उलट तो सांगतो मला काय आनंद आहे. तसे आपण जर ज्ञानेश्वर महाराजांच्या आज्ञेप्रमाणे जर वागलो तर ज्ञानेश्वर महाराजाला काय होईल, आनंद होईल.
आनंद
जे खडाचे व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती होता परस्पर मैत्रीच बांधते.
व्यंकटेश कर्मी वाढू
असं ज्ञानेश्वर महाराजांनी तुमच्या आमच्याकरता आपल्या श्रीगुरूला मागणी मागून ठेवलेली आहे. तेव्हा आपण ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका यांचे आपण दास झालो पाहिजे. तुमचे दासीचा दास झालो आणि आशीर्वाद द्यावा.
दास आशीर्वाद देवा
आधी तुका म्हणे तुमच्या पायाच्या
आधार
आधारे भवनदी.
अनुतरेन झाले. आपण त्यांचा आश्रय केला, निश्चित आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण सर्वजण मिळून आणि हा मोठा सप्ताह करीत आहे. तुमचा जेवढा गौरव करावा, आशीर्वाद द्यावे तेवढे आशीर्वाद थोडेच आहे. असंच कार्य तुमच्याकडून नेहमी नेहमी होत राहा. ही ज्ञानेश्वर महाराज तुकोबाराच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु करीत.
संतांचे पायी थोडा
आवाज.
संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. पूजनीय बाबा, कुठलाही आपला अधिकार नसताना बाबांचं नाव टाकलं होतं, विचारलं पण नव्हतं. सीताराम बाबा म्हणलं आपल्याला दर्शन करायचं जायचं. विचारलं बाबांना, म्हणलं बाबा दहा मिनटं आपला सप्ताह आहे. बाबा म्हणले जाऊ, काहीच अडचण नाही. बाबांचं वास्तविक पाहिलं तर नव्याण्णव वर्ष झाले बघा, नव्याण्णव. आता बाबा एक तास पाठ करून आले, सकाळचे दोन पाठ. आता बाबा आपल्याला दहा मिनटं बोलून परत बाबांना कीर्तनाला जायचं. म्हणजे साक्षात आपल्यासमोर माऊलीच आले तर आपलं भाग्य आहे आमचे सीताराम बाबा. कुठलीही बाबांची सेवा जरी करायची म्हणली, काय जरी खायचं म्हणलं तरी सीताराम बाबाच्या हातात असते महाराज. आपली एवढीच एक माऊलीला सर्वजणांना प्रार्थना आहे की बाबांचा आणि पुढल्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण होते, इतका मोठा साजरा सोहळा व्हायचा आहे. सीताराम बाबालाही विनंती की आम्हाला तुमची काही सर सेवा करायला भेटली तर आपलंही भाग्य आहे महाराज. आणि ज्ञानोबा राहायला सुद्धा अशी विनंती की आमच्या बाबांचा सोहळा अख्ख्या जगात विश्वास असा मोठा चांगला सोहळा हो, एक ज्ञानोबा अशी प्रार्थना करू. आणि बाबांचा आपल्या थोडक्यात सन्मान म्हणजे महादेव आपण आमचे आमचे लक्ष्मण भाऊ बाबांचा आपला सत्कार करते. गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.